बीड जिल्ह्यामध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातील एका शाळेमध्ये शिक्षकांनी शरीर संबंध ठेवले. शाळेतील विविध ठिकाणी त्यांनी अशी कृत्य केली आणि पुढे असं काय घडलं की पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शाळेमध्ये शिक्षकांनी शरीर संबंध ठेवले. शाळेतील विविध ठिकाणी त्यांनी अशी कृत्य केली असून त्याचे व्हिडिओ शिक्षकांनी रेकॉर्ड केले. हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून या प्रकाराबद्दल शाळेच्या एका शिपायाला पहिल्यांदा कळाले होते. त्याने तात्काळ ही बाब प्रशासनाला कळवली होती. शाळेच्या शिपायाने पंधरा नोव्हेंबर रोजी शाळेतील वरिष्ठांना हा प्रकार सांगितला. त्याने ही बाब कळवेपर्यंत व्हिडिओ व्हायरल झाले होते. व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी नऊ डिसेंबर रोजी पोलिसात तक्रार दाखल केली होती. शाळा व्यवस्थापनाने या घटनेची गंभीर दखल घेत एका पुरुष आणि एका महिला शिक्षकाला निलंबित केले. हे दोघे या कृत्यात सामील असल्याने त्यांना निलंबित करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. या दोघांव्यतिरिक्त इतर दोन शिक्षकांनाही निलंबित करण्यात आलंय. मुख्याध्यापकांनी केलेल्या तक्रारीच्या आधारे बीड शहर पोलिसांनी पुरुष शिक्षकाविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम दोनशे ब्याण्णव दोन अश्लील साहित्य, कलम तीनशे चौऱ्याण्णव अश्लीलता आणि कलम पाचशे बदनामी आणि माहिती तंत्रज्ञानाच्या अनेक तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला आहे.